प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. बायबल विषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमाला खूप खूप सहकार्य करा. इतर विश्वासी मित्र व नातेवाईकांना खूप खूप लिंक शेअर करा. धन्यवाद. ईयोब पुस्तक. लेखक. ईयोबचे पुस्तक कोणी लिहिले हे कोणास ठाऊक नाही. कोणताही लेखक ओळखला जात नाही. कदाचित एकापेक्षा अधिक लेखक असू शकतील. हे शक्य आहे की ईयोब हे पवित्र शास्त्रामधील कोणत्याही पुस्तकापेक्षा सर्वात जुने पुस्तक आहे. ईयोब चांगला आणि धार्मिक वृत्तीचा मनुष्य होता, ज्याला असह्य त्रास सहन करावा लागला आणि त्याने त्याच्या मित्रांनी ही आपत्ती का असावी हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या पुस्तकाच्या प्रमुख व्यक्तिमत्वांमध्ये ईयोब, तेमानीचा एलिफाज, शुहीथी बिलदद, नामाथीचा सोफर आणि बुझीचा अलीहू यांचा समावेश आहे. तारीख आणि लिखित स्थान अज्ञात. बहुतेक पुस्तके सूचित करतात की ती हद्दपार झाल्यानंतर किंवा त्यानंतर लवकरच लिहिली गेली आणि अलीहूचे अध्याय अजूनही नंतर असू शकतात. प्राप्तकर्ता प्राचीन यहुदी आणि पवित्र शास्त्राचे सर्व भावी वाचक. असेही म्हटले जाते की ईयोबच्या पुस्तकातील मूळ श्रोते गुलामगिरीत असलेली इस्रायली मुले होती. असे समजले जाते की मोशे त्या लोकांना सांत्वन देऊ इच्छित होता, कारण ते मिस्री लोकांच्या अधीन होते. हेतू. ईयोबचे पुस्तक आपल्याला खालील गोष्टी समजून घेण्यास मदत करते. सैतान हा आर्थिक आणि भौतिक नाश आणू शकत नाही. सैतान काय करू शकतो आणि काय करू शकत नाही यावर देवाचे सामर्थ्य आहे. हे जगातील सर्व दुःखाच्या पलीकडे हे का आहे समजून घेण्याची आपली मानवी क्षमता आहे. दुष्ट लोक त्यांचे दायित्व प्राप्त करतील. आपल्या आयुष्यामध्ये कधीकधी आत्म्याला शुद्ध करणे, परीक्षण करणे, शिकवणे किंवा सशक्त करणे यासाठी दुःखदपणाची परवानगी दिली जाऊ शकते. विषय: दुःखाच्या माध्यमातून आशीर्वाद. रूपरेषा. 1. परिचय आणि सैतानाचा हल्ला. 1 अध्याय 1 वचन ते 2 अध्याय 13 वचन पर्यंत. 2. ईयोबची 3 मित्रांबरोबर आपल्या दुःखाबद्दल चर्चा. 3 अध्याय 1 वचन ते 31वा अध्याय 40 वचन पर्यंत. 3. अलीहूकडून देवाच्या चांगुलपणाची घोषणा. 32वा अध्याय 1 वचन ते 37वा अध्याय 24 वचन पर्यंत. 4. देवाकडून ईयोबाला सार्वभौमत्वाचा खुलासा. 38वा अध्याय 1 वचन ते 41वा अध्याय 34 वचन पर्यंत. 5. देवाकडून ईयोबाची पुनर्रचना. 42वा अध्याय 1 वचन ते 17 वचन पर्यंत.